महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते हे काल पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे मंगळवारी दोन एप्रिल रोजी शिवसेना पक्षाच्या वतीने संपर्क प्रमुख सोलापूर लोकसभा प्रमुख महेश नाना साठे यांच्या लक्ष्मी टाकळी पंढरपूर येथील निवासस्थानी बैठक घेण्यात आली. या बैठकीस उपस्थित शिवसेना पक्षाचे पदाधिकारी महेश नाना साठे, संपर्क प्रमुख सोलापूर लोकसभा सौ अनिताताई माळगे, संपर्क प्रमुख महिला आघाडी सोलापूर लोकसभा लक्ष्मीकांत ठोंगे पाटील जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख मोबीना मुलानी, आरती बसवंती, दिलीप भाऊ कोल्हे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियंका परांडे, उमेश गायकवाड, दादासाहेब पवार, संतोष जाधव सर, शिवाजी बाबर, मुक्ताई खांदारे, यास्मीन पठाण, स्वामी मॅडम, महेश ताडे, सरपंच संजय साठे, ग्रामपंचायत सदस्य नागरबाई साठे, रेश्मा साठे, रोहिणी साठे, पवार मॅडम, जाधव मॅडम, प्रीतम जाधव, सरपंच विक्रम आसबे, विकी मेटकरी, शुभम लकेरी, संजय सरवले, भाऊ कदम व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सातत्याने पंढरपूर मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघातून बीजेपीचे उमेदवार यांना आजपर्यंत लीड दिलेला आहे. त्या लीडमध्ये अधिकाची भर नक्कीच आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी भर घालण्यात कमी पडणार नाहीत व बीजेपीच्या उमेदवारांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही स्वतःचे उमेदवार समजून जीवाचे रान करून काम करून अधिकच लीड देऊ असे आश्वासन सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांच्या वतीने महेश नाना साठे यांनी उमेदवार राम सातपुते यांना दिले. यावेळी श्रीराम सातपुते यांनी मित्रपक्षांचा माझ्याकडून सन्मान राखला जाईल, त्याचबरोबर निधीच्या किंवा विकास कामांच्या बाबतीमध्ये सर्वांना विश्वासात घेऊन काम केले जाईल व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच सर्व मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल असे अभिवचन यावेळी राम सातपुते यांनी दिले. आपल्या सोलापूर लोकसभेच्या विकासाच्या बाबतीमध्ये देखील कुठेही मी कमी पडणार नाही. मी एक सर्वसामान्य ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. आज कष्टातून व स्वकर्तृत्वातून या ठिकाणी पोहोचलो आहे. म्हणून मला सर्वसामान्य जनतेचा काय प्रश्न आहे, काय समस्या आहे या मी जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच मी चांगल्या पद्धतीने जनतेची सेवा करू शकतो आणि मला त्याची आवड आहे असे देखील यावेळी यांनी बोलले. या कार्यक्रमात जवळपास तीनशे कार्यकर्ता उपस्थित होते. त्याचबरोबर राम सातपुते साहेबांबरोबर देखील बीजेपीचे, राष्ट्रवादीचे इतरही पदाधिकारी या बैठकीत उपस्थित होते. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.